नमस्कार. आपला पहिला भाग तांत्रिक अडचणीमुळे पूर्ण करता आला नाही. बऱ्याच मित्रांचा आग्रह होता की काहीतरी बोललं पाहिजे फुलेच्या अनुषंगानं. महात्मा फुलेच्या अनुषंगानं बोलत असताना आपण दोन तीन पातळींवरती बोलूया. म्हणजे महात्मा फुले इतके मोठे आहेत, त्यांचं कार्य इतकं मोठं आहे की त्यांचा जरी समजा त्यांच्यावर अनेक विद्यार्थ्यांनी PhD केलेली आहे, अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्यावर साहित्य लिहून, त्यांच्यावर विचार मांडून स्वतःला व्याख्याते म्हणून, लेखक म्हणून, विचारवंत म्हणून समाजामध्ये मान्यता मिळवलेली आहे. आता प्रस्तुत दुसऱ्या भागाकडे वळत असताना महत्त्व या गोष्टीला आपण देऊया की महात्मा फुलेंना का आपण समजायला कमी पडत आहोत. कारण महात्मा फुले हे सत्याचा शोध घेणारे, म्हणजे त्यांनी जो विचार मांडला किंवा त्यांनी जे कार्य केलं तेवढं जरी सुशिक्षित म्हणवणाऱ्या आपल्या लोकांना जरी लक्षात आलं, त्यांच्या लक्षात येईल की संतांचा जो विचार होता, समाजसुधारकांचा जो विचार होता, तो मानवतेच्या कल्याणाचा, समाजाच्या प्रगतीचा आणि देशाच्या उद्धाराचा विचार होता. मग जो विचार देशाला पुढे घेऊन जाणारा होता, समाजाचा विकास करणारा होता, मानवी जीवन प्रगतीला घेऊन जाणारा होता, त्या विचाराला आणि तो विचार मांडणाऱ्या विचारवंताला, महापुरुषाला आज विरोध का होतोय याचा विचार करणं गरजेचं आहे. मी तर जेव्हा टीव्हीवर आणि वर्तमानपत्रामध्ये बघतो हे सगळ्या बातम्या, तेव्हा वाटतं की ज्या महिला पुढे येऊन विरोध करत आहेत त्याच्यामध्ये आम्हाला हे दृश्य नको आहे, ते दृश्य नको आहे. त्यावेळेला मला त्या महिलांना सांगायचं आहे, तुम्ही जरी महात्मा फुलेंचे आणि सावित्रीबाई फुलेंचे स्वतःच्या घरात फोटो जरी लावून ठेवला तरी सुद्धा त्यांचे उपकार आपल्यावरचे म्हणतोय मी, संपना एवढे उपकार आहेत त्यांचे, ते आपण समजून घेणं महत्वाचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का, एक म्हण आहे, आंधळाला जर डोळे भेटले तर सर्वात आधी तो काय करतो, तर आंधळाला डोळे भेटल्यावर सर्वात आधी आंधळपणामध्ये ज्या काठीच्या आधारावरती तो चालत होता ती काठी तो फेगाळून देत असतो. म्हणजे ज्या आधाराने पुढे येत असतो तो आधार तो नंतर सोडत असतो. परंतु आपण कृतज्ञता व्यक्त करणं महत्वाचं आहे. आणि मला वाटतंय की महाराष्ट्रामधल्या आणि पुण्यामधल्या शिकलेल्या महिला वर्गांचं काम आहे की आता पुढे येऊन महात्मा फुलेंबद्दल, सावित्रीबाई फुलेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की ते होते म्हणून आज आपण आहोत, त्यांनी ते कार्य केलं म्हणून आज आपण त्याचे फळं चाखत आहोत. महात्मा फुलेंचं कार्य हे वटवृक्षासारखं आहे, ज्या वटवृक्षाचे फांद्या, फुलं, फळं, सावली सगळंच काही आपल्याला देऊन जातो, त्या पद्धतीनं फुले सगळंच काही देऊन गेलेले आहेत.
शिक्षणात देऊन गेलेले आहेत, साहित्यात देऊन गेलेले आहेत, महिलांविषयी देऊन गेलेत, विद्यार्थ्यांविषयी, म्हणजे त्यांनी कुठल्या कुठल्या घटकांसाठी काम केलेलं नाही हे जर मोजत बसलो तर तुमच्या लक्षात येईल की त्यांनी त्यांच्या भेटलेल्या आयुष्यामध्ये जे कार्य केलेलं आहे ते कार्य एवढं महान आहे. तेच जर फुले युरोपमध्ये असते, अमेरिकेमध्ये असते तर जगाच्या समोर आदर्श म्हणून समोर आले असते. भारतामध्ये त्यांचा दिन शिक्षक दिन म्हणून साजरा व्हायला राजकीय इच्छाशक्तीचं एवढं जर पंगुत्व आणि एवढं जर त्यांना पॅरालिसिस होत असेल तर मग आपण समजायचं की आपल्याला अजून सत्य समजलेलं नाही. म्हणजे संतांनी जो मार्ग सांगितला, म्हणजे मी तर असं म्हणेल की तुकाराम महाराजांपासून तर महात्मा फुलेंपर्यंत, म्हणजे तुकोबा ते ज्योतिबा हा जो प्रवास आहे हा प्रवास समाज परिवर्तनाचा प्रवास होता, हा प्रवास आत्मदेशीयांच्या उद्धाराचा प्रवास होता, हा प्रवास विषमतेच्या, भेदभावाच्या, अन्यायाच्या विरोधातला प्रवास होता. मग अडचण या ठिकाणी कुठली निर्माण झाली बघा, की विरोध करणारा जर समाज बघितला, म्हणजे देशामध्ये जेव्हा राज्यघटना आली तेव्हापासून जात, धर्म, समाज या सगळ्या गोष्टी वैयक्तिक पातळीपर्यंत आहेत. परंतु आज जेव्हा आपण हे सगळे चित्र सार्वत्रिक बघतो त्यावेळेला शिक्षणाचा, आरोग्याचा हा प्रचंड मोठा प्रश्न आपल्या समोर आहे. त्याच्यावर कुणी बोलत नाही, बेरोजगारीवर कुणी बोलत नाही. आपल्या अस्मिता, आपल्या भावना एवढ्या तीव्र होतात ना छोट्या छोट्या गोष्टीवर. कृपया या संकुचित विचारातून देशाची, समाजाची तर प्रगती होणार नाही, शिक्षणाचा विचार पसरला आणि पसरविला जाणार नाही, परंतु नक्कीच काय होणार आहे, ही जी संकुचित जातीयवादी मानसिकता, त्या मानसिकतेतून तुम्ही महापुरुषांच्या कार्याचं मूल्यमापन करू शकत नाही. महापुरुषांचं कार्य हे सर्वांसाठीचं कार्य होतं. त्यांची एक जरी ओळ तुमच्या लक्षात आली की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येनं केले. म्हणजे एक अविद्या मानवी जीवनाच्या अनर्थाला कारणीभूत आहे. हा ज्ञानाचा मार्ग आणि सत्याचा शोध ज्या व्यक्तिमत्वानं लावला त्या व्यक्तिमत्वावर जो चित्रपट येतोय त्या चित्रपटाबद्दल कितीतर उत्सुकता आहे काही लोकांच्या मनामध्ये, आणि काही लोकांच्या मनामध्ये संकुचित भावनेतून, जातीयवादी वृत्तीतून जर समजा तुम्ही त्या गोष्टीमध्ये आम्हाला हे हवंय, आम्हाला ते नकोय असं जर म्हणत असाल तर परत एकदा या देशातल्या व्यवस्थेचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करून बघा की या व्यवस्थेचे लाभार्थी कोण होते, या व्यवस्थेनं गावकुसाच्या बाहेर कुणाला ठेवलं, या व्यवस्थेनं शिक्षणापासून वंचित कुणाला ठेवलं, या व्यवस्थेनं मानवी जीवनाचे जे काही नैसर्गिक हक्क अधिकार आहेत त्या अधिकारापासून वंचित कुणाला ठेवलं. म्हणजे राज्यघटनेची अंमलबजावणी होण्याच्या आधी इथं आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, एकात्मता, अखंडता हे विचार होते का? म्हणजे तुम्हाला आगरकर, सावरकर, आंबेडकर, फुले हे परत एकदा वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या महापुरुषांचे उपकार आपल्यावर किती मोठे आहेत. आणि आज जर समजा त्या महापुरुषांना आपण समजून न घेता, त्यांचे विचार न वाचता त्या महापुरुषांबद्दल जर गोंधळच घालू लागलो तर जागतिकीकरणाच्या पटलावरती जगाला लोकशाहीची व्याख्या देणारा एक राष्ट्रपुरुष होऊन गेला होता. त्याचं नाव अब्राहम लिंकन होतं आणि तो ज्या देशाचा होता तो देश अमेरिका होती. आज त्या अमेरिकेचा नेता जर बघितला आणि त्या नेत्याच्या विरोधात रस्त्यात उतरलेली जनता जर बघितली तर तुमच्या लक्षामध्ये येईल की आज लोकशाही प्रक्रियेमध्ये सर्वसमावेशक विकास आणि शिक्षणाचा उदात्त हेतू हा महत्वाचा आहे जगाला. जगामध्ये शिक्षण, स्वातंत्र्य, समता या सगळ्या गोष्टीवर ज्या ज्या महापुरुषांनी कामं केले त्या काळातही त्यांच्यावरती संघर्ष करण्याचा, विरोध सहन करण्याचा प्रसंग ओढावला होता. परंतु आज सुद्धा जर त्यांच्यासाठी कुणी जर समजा राजकारण करत असेल तर ते राजकारण चुकीचं आहे आणि ती चूक इथून पुढे कुणीही करू नये. कारण आपण जोपर्यंत त्यांना समजून घेत नाही त्यांचं कार्य समाजासाठी आहे का. मग आज जर समजा मी असं म्हणू लागलो की माझ्यासाठी हे उचित आहे, मला ते बघायची इच्छा नाही ना, ते फक्त व्यक्तिपरत्वे झाले. परंतु इथं स्वतःच्या जीवावर आणि स्वतःच्या आयुष्या त्याग करून ज्या माणसांनी एवढा संघर्ष केला त्यांचं कार्य आज जर चित्रपटाच्या रूपानं समाजाच्या समोर येत असेल तर त्याचं नक्की स्वागत करू आपण. आणि चित्रपट बघितल्यावर जे कुणी आज विरोध करून गोंधळ घालत आहेत त्यांच्या सुद्धा लक्षात येईल की फुले यांना विरोध करणं ही जी संकुचित भावना आहे त्या संकुचित भावना आपण बदलली पाहिजे. कारण समाजाला नेहमी दिशा दाखवणारा, समाजाला नेहमी विकासाच्या दिशेने घेऊन जाणारा एका दिशादर्शकाची गरज असते आणि त्या काळामध्ये महात्मा फुलेंनी समाजाला दिशा दाखवण्याचं काम, समाजाला शिक्षण देण्याचं काम, स्त्रियांचं शोषण, अन्याय, अत्याचार होत होता त्या स्त्रियांना सन्मानानं स्वाभिमानानं जगण्यासाठी त्यांनी न्हाव्याचा सुद्धा मोर्चा काढला. म्हणजे ज्या फुलेंनी एवढं सगळे कार्य केलेले आहेत ते कार्य आजचा स्त्री वर्ग समजून घेत आहे किंवा नाही हे जर विचार केला तर मी असं म्हणेल की आजच्या महिला वर्गांना, विद्यार्थी वर्गांना, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या लोकांनी आवर्जून फुले समजून घेणं गरजेचं आहे. ज्यांनी ज्यांनी हा देश, हा समाज, इथला व्यक्ती, त्यांचे हक्क, अधिकार आणि स्वातंत्र्य या संदर्भामध्ये भारत म्हणून भारताला पुढे आणण्याचं, सुधारण्याचं, प्रगती करण्याचं काम केलेलं आहे, ते खरंच या देशाचे मोठे महापुरुष आहेत, या देशाचे महान सुपुत्र आहेत आणि त्या सुपुत्रांना तुम्ही आम्ही समजून घेऊया. या चित्रपटातून तुम्हा आम्हाला फुलेंचा संघर्ष लक्षात येईल. आज ज्या एका दृश्याबद्दल वाद सुरू आहे तो दृश्य म्हणजे जानवे आणि शिंडी असलेला एक मुलगा शेणाचे सावित्रा माईंवरती ते टाकत आहे, ते काहीतरी नको असं म्हटलंय. मग विचार करायचा, तुमच्या संस्कृतीचं, तुमचं प्रतीक जे असतात ते प्रतीकावरनं तुम्ही ओळखले जात असतात. मग त्या काळामध्ये विरोध करणारे आणि लाभ घेणारे कोण होते ह्याही गोष्टीचा आपल्याला त्याच्यातून सोक्षमोक्ष लागेल. शेवटी रायगडावरची जी समाध होती, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज त्यांची समाध सुद्धा त्याचा जीर्णोद्धार करण्याचं काम ह्यांनी केलं. गुलामगिरी सारखे पुस्तक लिहिले, शेतकऱ्यांचा आसूड सारखा पुस्तक लिहिला, सत्यधर्म मांडत मांडत सत्याचा शोध घेत ज्यांनी आयुष्यभर समाजासाठी निस्वार्थपणे प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. एवढे मोठे कार्य, एवढा मोठा समाज सुधारणेचा धडा, ज्यांचं जीवन तुमच्या आमच्या साठी आदर्श आहे, त्या महात्मा फुलेंना आज जर समजा गोंधळातून तुम्ही समजून घेत नाही तर मी असं म्हणेन की आणखीनही तुम्हा आम्हाला महात्मा फुले समजलेले नाहीत, सावित्रीबाई फुले समजलेले नाहीत. ते अगोदर आपण समजून घेऊ आणि त्याच्यानंतर व्यक्त होत जाऊ, एवढंच बोलतो. आणि सर्वांना विनंती, मी चित्रपट पाहणार आहे, तुम्ही सर्वांनी चित्रपट पाहावा, कारण चित्रपट बनवणारे जे दिग्दर्शक आहेत त्यांनी सिंधुताईंवर बनवलेला स्टोरी टेलर सारखे चित्रपट बनवलेले आहेत. अनंत महादेवन यांचा हा फुलेंवरचा चित्रपट येतो आहे, तोही चित्रपट नक्कीच दिग्दर्शक स्टोरी म्हणून, इतिहास म्हणून, संदर्भ म्हणून आणि तुमच्या आमच्यासाठी जे जिव्हाळ्याचा विषय आहे त्या महात्मा फुलेंचं कार्य, संघर्ष, स्वातंत्र्याचा संग्राम, स्त्रीमुक्तीची चळवळ, हा सगळा जो लढा आहे तो लढा आपण चित्रपटगृहामध्ये जाऊन बघूया. तुर्तास एवढाच थांबतो. धन्यवाद. जय ज्योती, जय जगत, जय ज्योती.